रात राज नई चलेगाराज नई चलेगा प्रकार, प्रकार? मी माझ्या गावात मतदान करायला गेलो मतदान करून आलो आणि माझ्या गावातून येताना उमरी हे गाव लागते तिथं मी थांबलो तो माझा नेहमीचाच रस्ता आहे आणि आमच्या काँग्रेसच्या बूथवर थांबलो त्याच्या अगोदर पोलिसांची गाडी येऊन गेली होती पोलिसाच्या गाडीवाल्यानं सांगितलं का तुम्ही दोनच खुर्च्या ठेवा आणि तिकडं आठ आठ खुर्च्या टाकून लॅपटॉप टाकून लोक बसले होते आणि मला माझे कार्यकर्ते सांगून राहिले होते का सर तिथं आठ लोक कसे बा आम्हाला दोनच सांगतले मग मी त्याचं ऐकलं मग मी इच्छे पी आय कापडेसाहेब यायला फोन केला तर ते येतो म्हणे आणि तिथं मला गावातल्या लोकांनी सांगितलं का ग्रामपंचायतचा कर्मचारी आशिष म्हणून तिथं बसला आहे ठीक आहे लॅपटॉप टाकून ॲक्च्युली तो पक्षाचा बूथ असल्यामुळे तिथं बसता येत नाही कलेक्टर साहेबांनी आणि एस ओ साहेबांनी बी एल ओसाठी आतमध्ये जागा दिला आहे आणि सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या बूथवर बसायचा अधिकार नाही आहे हे नसताना मी त्याला फक्त विचाराले जाऊ बा मी काही एकही शब्द बोललो नाही अर्ध्या रस्त्यात गेलो नाही मेन रस्त्यावरच दोन बूथ एकासमोर एक असे लागले होते तर सरळ तो गुंडा प्रवृत्तीचा आणि आमदार पंकज भोयरचा पिलांटू सचिन खोशे यांना सरय आणि त्याच्यावर क्रिमिनलचे बरेचसे आरोप आहे त्याच्यावर गुन्हे दाखल आहे आणि तो डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन मला, मला मारहाण करून राहिला ठीक आहे मी एकही शब्द बोललोच नाही म्हणजे मी रस्त्यानं चाललो तर डायरेक्ट माझ्या अंगावर आला माय बहिणीच्या शिवा दिलल्या ठीक आहे घाणेड्या घाणेड्या शिवा दिल्या माझी गच्छी पकडली आणि मला डायरेक्ट माराली बिल्ला म्हणजे मी गफलतीतच होतो ठीक आहे मला माहीतच नाही का हे आपल्यावर हमला करणार आहे का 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 करणार हे सरळ सरळ बी जे पीचे माजलेले जे काही हे लोक आहे पोसून ठेवलेले हां पंकज भोयर यांनी यांनी पोसून ठेवलेले लोक असे अरेरावी करतात आणि सरळ आणि त्याच्यानंतर बाकीचे लोक गावातले धाव धावत आले तर त्यालाही म्हणे एकाएकाला एक पाहून घेईन माझी पत्नीसहित कुटुंबासहित मी येत होतो माझी पोरगी माझ्या पत्नीच्या कडीस होती ती मधात टाकायला आली तर तिथं इथं पकडलं आणि ती मला आडवी आली असताना पु माझ्या पुरी मारहाण केली माझ्या पोरीला के पोरी एक ठुसा लागला ती रडत ती रडून राहिली होती माझी पत्नी मनात आली असताना तिने ओढताण केली आणि तिलाही शिवीगाय केली अशा प्रवृत्तीचे लोक इथं महाराष्ट्रात राज करून राहिले आणि या याचा यायचा गुंडाराज सर्रास चालू आहे आणि त्याच्यावर एक प्रदेश प्रवक्ता राष्ट्रवादीचा असताना माझ्यावर त्यांनी हमला केला म्हणजे तुम्ही विचार करा मी एकही शब्द बोललोच नाही म्हणजे मी डायरेक्ट रस्त्यानं मदतून चाललोच होतो तर डायरेक्ट माझ्यावर हमला केला आणि हे योग्य आहे का हे मतदारांनीच लक्षात घ्यावं याची गुंडा प्रवृत्ती भ्रष्टाचार प्रचंड माजलेला आहे आणि हे सरळ अरे और, अरेराव करत आहे मी काही एकही शब्द बोललो नसताना हा ही मारझोड केलेली आहे ठीक आहे आणि सरय त्याच्यानंतर पुन्हा एक ठाकूर म्हणून तिथं माणूस आहे एक जवादे म्हणून स्त्री आहे ती सरय माझ्या अंगावर आली मला शिवीगाय करू लागली आई बहिणीच्या शिवादिल्ल्या घाणेड्या घाणेड्या मी ऐकूनच राहिलो माझं काही त्याच्यात स्टेटमेंट नव्हतं तरी त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर डायरेक्ट हल्ला करणं हा योग्य आहे का हे लोकांनी समजून घ्यावं हो, आणि आता याच्यावर मी रिपोर्ट द्यायसाठी पोलीस स्टेशनला आलो आहे ठीक आहे म्हणजे अक्षरशः हे प्रशासनाला ऐकत नाही आणि प्रशासन झोपित होतं का का तिथं ग्रामपंचायतचा कर्मचारी लॅपटॉप घेऊन पंकज भोयरच्या बूथमध्ये बसून आहे आणि तिथून पावत्या वाटून राहिला हे लक्षात घेणं गरजेचं आहे म्हणून मी आता पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायसाठी आलेलो आहे